गरीबशाह बाजार येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. राष्ट्रीय एकता ग्रुपच्या वतीने गरीबशाह बाजार येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रीय एकता कार्यक्रमचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राष्ट्रीय गीत गायन करण्यात आले. कारी मुआज यांनी तराना गायन केलं. हाफिज एजाज, मनोज कोलते पाटील, फेरोज बागवान, शेख अय्यूब, सय्यद शाकीर, जिल्हाध्यक्ष जमायत इस्लामी हिंद, शेख इस्माईल, ॲडव्होकेट महेश धन्नावत, आचार्य श्री बायराज महाराज, अजय मिसाळ, जगदीश मिश्रा, फादर गणपती चांगदेव भाकरे, मुफ्ती फहीम, जमियत ए उलिमा डॉक्टर कैलास सचदेव यांनी आपले विचार व्यक्त केले. त्यानंतर मिठाई वाटप करण्यात आली. यावेळी राष्ट्रीय एकता ग्रुपचे शेख अब्दुल्ला जालनावी, अब्दुल करीम, आसिफ खान, शेख रियाज, इलियास खान, फुलचंद लामकाने, आरिफ खान, शेख मोईन, शेख कलीम, जावेद तांबोळी, सिद्दीकी चौधरी, सय्यद अन्सार, जमीर खान, दुर्गेश जटावाले, श्याम जवादे, मदन सिंग मोहिले, राजेश मोहिले, शेख अयाज जाबाज, शेख फेरोज, सय्यद मासूम, शेख इम्रान, शरद जवारे, श्याम जवादे यासह सर्व समाजातील नागरिक उपस्थित होते.